कुटुंब प्रमुखाने गाढ झोपेत असलेल्या दोन मुली आणि पत्नीची कुऱ्हाडीने हत्या केली. मुलगा पहाटे घराबाहेर जाताच हे हत्याकांड घडल्याचे बोलले जात आहे. ही थरारक घटना रविवारी पहाटे चारच्या सुमारास नागभीड तालुक्यातील मौशी येथे घडली. घटना उघडकीस येताच एकच खळबळ माजली आहे. पोलिसांनी आरोपीस ताब्यात घेतले आहे. अंबादास लक्ष्मण तलमले असे या निर्दयी कुटुंब प्रमुखाचे नाव आहे. अलका अंबादास तलमले वय बेचाळीस असे पत्नीचे, तर प्रणाली अंबादास तलमले वय बावीस आणि तेजस्विनी अंबादास तलमले वय वीस अशी मुलींची नावे आहेत. मुलगा अनिकेत वय अठरा हा पहाटे चार वाजता कामासाठी घराबाहेर गेला होता, म्हणून तो वाचला अशी माहिती आहे. सकाळी ही बाब उघड होताच गावकऱ्यांनी घरासमोर एकच गर्दी केली होती. घटनेची माहिती नागभीड पोलिसांना देण्यात आली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.